तर बघा मित्रांनो, किती दाढ किडली हे आणि दाढ किडल्यामुळं बघा हे कसं दाढेमध्ये दिसतंय. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की कशा अशा दाढ किडली बघा. तर अशाच पद्धतीने तुमची किंवा तुमच्या घरातील कोणाची किंवा आता लहान मुलांच्या पण चॉकलेट खाऊन इतक्या दाढा किडलेल्या आहेत आणि त्या दाढा किडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये छोटे छोटे किटाणू तयार होतात किंवा आळे तयार होते. तर त्याच्यानंतर ते आळ्या तयार झाल्याच्या नंतर ती आपली दाढ अशी पोखरायला चा चालू करतात आणि पोखरायला चालू केल्याच्या नंतर जशी त्यातला किडा म्हणजे दाढेमधला जा असेल जसा तो पोखरायला चालू करल तसं आपल्या दा दाढाला असा ठणूक चालू होतो, असा ठणूक चालू होतो की बोलायचंच काम नाही. आणि आपल्याला त्या दाढेने खायला पण येत नाही, पाणी प्यायला जरी गेलं आपण तरी आता तर थंडी चालू झाली, थंडीमध्ये तर काय होतं आहे आपण थोडंसं जरी आता गार पाणी लागतंय ना, ते थोडं जरी गार पाणी त्या दाढाला लागलं तरी त्याचा असा ठणक होतं आहे जबरदस्त की डोळ्यातूनच पाणी अक्षरशः निघतं आहे, इतके जबरदस्त त्या दाढाने होतं आहे. आणि त्याच्यानंतर ते काय होतं आहे, त्या दाढामध्ये किडं झाल्याच्या नंतर काय होतं आहे बघा की आपलं जे तोंड आहे ते त्या बाजूचं अख्खंच असंच सुचतं एकदम मडक्यासारखंच. आणि त्याच्यानंतर ज आपला जो अर्धा भाग आहे डोक्याचा तो अर्धा भाग कंप्लीट अर्धा भाग सगळाच आपला दुखायला चालू होतो आणि इकडं सूज होते. आणि त्याच्यानंतर कालांतराने परत काय होतं, त्याच्यामध्ये ते किडे साठवून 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 परत काय होतं आहे त्या दाढेमध्ये पू होतो आणि पू झाल्याच्या नंतर कधी कधी त्याच्यापासून मोठे इन्फेक्शन होऊ शकतं. तर ते इन्फेक्शन न होण्यासाठी आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो किंवा लईच ठणूक लागला तर मग त्या टायमिंगला आपण डॉक्टरांकडे जातो. मग डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर डॉक्टर काय करतात, डायरेक्ट दाढमध्ये इंजेक्शन घेतात. आणि दाढमध्ये आपल्याला एकतर दंडामध्ये किंवा इकडं खुब्यामध्ये इंजेक्शन घ्यायचं म्हणलं तरी भीती वाटते काय कायला, तर मग दाढमध्ये इंजेक्शन घ्यायचं म्हणलं तर किती भीती वाटत असेल. आणि काय काय डॉक्टर तर काय सांगतात की आता तुम्हाला दाढ काढावी लागेल, बरोबर आहे. आणि दाढ काढली की तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे, दाढ काढली की आपली नजर पण कमी येते आणि आपण जर दाढच नाहीत तर अन्न कशाने चावून खाणार आहे आपण. त्याच्यामुळं दाढ काढायची नाही किंवा त्या दाढाला काही इन्फेक्शन होऊ द्यायचं नसेल तर घरगुती पद्धतीने आपण आता आज औषध तयार करणार आहे. आणि ते औषध कशाचं आहे, आपल्या घरगुती आहे, घरगुती त्या त्याच्यापासून आपली दाढ किडणार पण नाही आणि दुखणार पण नाही. आणि जो तुमच्या दाढाला जे ठणूक लागला आहे ते एकदम पाचच मिनिटात बरा होणार. किती मोजून पाच मिनिटात घड्याळ लावून बघायचं, ते औषध तिथं लावायचं आणि पाच मिनिटातच तुमच्या दाढाचा एकदम ठणक कमी होणार आणि जे सूज आहे ते चार पाच दिवसात शंभर टक्के एकदम बरे होणार. तर ते औषध आपण घरगुती पद्धतीने कसं तयार करायचं आहे त्याची आपण आज पद्धत घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आता हे तुम्हाला पानं ओळखू येतात का बघा.
ही कशाची पानं आहेत? तर ही पानं आहेत आपली उंबरीची. कशाची पानं आहेत? उंबर. उंबर आपली कुठं पण रानात असते, कुठं गावात पण उगवलेली असते, आपल्या दारातसुद्धा बऱ्याच ठिकाणी उंबरीची झाडं आहेत बघा. आणि त्या उंबरीचा हा पाला घेतलेला आहे आपण. काय घेतलेला आहे? पाला. आणि त्याच्यानंतर आपण काय घेतला आहे? हे घरात तर आपल्या औषध उपलब्धच असतं. औषध म्हणजे ही काय आहे? तर हा हे कापूर. हे कापूर आपण देवाला आणलेलाच असतो किंवा दुकानातून चार पाच रुपयाला अशी पुडी भेटते. हा कापूर घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पानं आहेत आपली उंबराची, तर ही पहिल्यांदा तर धुवून घ्यायची आहेत आपल्याला. असे दोन तीन किंवा दोन चार पानं घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते आपल्याला कुटणीमध्ये घ्यायचे आहेत अशी टाकून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती कापूर टाकायचा आहे? जास्त नाही, तर आपल्याला फक्त एक कापूर टाकायचा आहे. किती? एक कापूर. आणि ही चार उंबराची पानं. आणि ह्याला आपल्याला आता काय करायचं आहे, ह्याला घ्यायचं आहे आपल्याला कुटून. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही बघा. तुम्ही म्हणता पाणी टाकायचं आहे, तर ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, तर आपल्याला फक्त असंच फक्त कापूर आणि उंबराचे पान एवढंच आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे बघा. तर चला आपण हे घेऊया आता कुटून बारीक करून. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कुटून घ्यायचे व्यवस्थित. आणि उंबरीचा पाला तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे उंबर ही सगळीच म्हणजे सगळ्यासाठीच आपल्याला उंबर उपयोगी पडते बघा. आपण दत्ताची पूजेसाठी बी आपण उंबर म्हणजे उंबराखाली दत्त दिगंबर असतात आणि प्रत्येक गोष्ट त्या उंबराची आपल्याला फायद्याची असते बघा. त्याची साल पण असते, ते उंबराच्या मुळ्या पण फायद्याच्या असतात, उंबराची पानं पण असतात आणि उंबर पण फायद्याचं आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याची ही गोष्ट उंबर आहे. तर आपलं झालंय बघा आता हे कुठून. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, हे घ्यायचं आहे काढून सगळं आपल्याला घ्यायचं हातामध्ये काढून. ओके, हे अशा पद्धतीनं आपण जे कुटून घेतलं ते. तर आपल्याला फक्त एकच कापूर घ्यायचा आहे बघा. तुम्ही दोन चार कापूर टाकचाल, फक्त एकच कापूर घ्यायचा. तसं आरोग्याला कापूर पण चांगला आहे. तुम्ही बघत असाल काही लोक आपले म्हणजे आरोग्य हे ते कापूर हे कशासाठी आहे, तर शांत स्वभावाचा कापूर आहे बघा. म्हणजे नाही का देवाला कापूर का जाळतात, तर तो शांततेचं प्रतीक आहे आणि घरात चांगली ऊर्जा निर्माण होते ह्यानी कापराने. तर अशा पद्धतीने आपण आता हे तळातावर काढून घेतले आणि आपल्याला ह्याची काय करायची, अशी गोळी तयार करून घ्यायची बघा. या अशा पद्धतीने गोळी तयार करून घ्यायची चांगली व्यवस्थितपणे. आपल्याला अजिबात ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, नाहीतर तुम्ही म्हणता ह्याच्यामध्ये पाणी टाकलंय, तर पाणी अजिबात टाकलं नाही. आपण फक्त काय घेतलं, उंबराची पानं घेतल्यात दोन चार आणि त्याच्यात फक्त एकच कापूर टाकलाय. आणि उंबराची पानं बघा मित्रांनो, आपल्याला जर मोठी असतील तर दोन तीनच पानं घ्या, असे जास्त घेऊ नका.
आणि लहान असतील तर चार पाच घेऊ शकता तुम्ही, मोठे असतील तर चांग छानच आहे आणि नसतील तर छोटी घेऊ शकता तुम्ही. आणि ही अशा पद्धतीने आता आपली गोळी तयार झाली याची उमराच्या पानाची आणि कापराची. त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे की आपला जी म्हणजे जे काय कुठं दाढ दुखत होती आपली, जी कुठं किडलेली दाढ आहे किंवा दुखती, त्या ठिकाणी आपल्याला काय करायची, ही जी गोळी तयार केली ती आपल्याला जिथं दाढ दुखती तिथं आपल्याला दाढ दाढेत ही गोळी ठेवून घ्यायची आणि त्याच्यानंतर असं थोडंसं आपल्याला दाब द्यायचा आहे त्याच्यावरती, जेणेकरून त्याचा जो रस आहे तो त्या दाढेमध्ये उतरला पाहिजेत. आता जिथं म्हणजे दाढ किडली किंवा दुखती त्या ठिकाणी थोडासा दाब देऊन आपल्या दाढानेच असं थोडंसं चावायचं आहे त्याला, म्हणजे जेणेकरून काय होतं आहे तो जे रस आहे तो त्या दाढामध्ये उतरणार आणि त्याचे जे किडे आहेत ते किडे मारायला सुरुवात होते बघा त्या रसाने आणि ह्या कापराने. आणि मग ते किडे मारायला लागले की आपल्याला काय करायचं आहे की दाब देऊन आता ह्याच्यामध्ये काय टाकलं होतं आपण पाल्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये मित्रांनो आपण काय घेतलं होतं उमराचा पाला आणि ह्याच्यामध्ये काय टाकलं होतं आपण कापूर. तर हा कापरामुळं काय होतंय बघा, आपण ज्यावेळेस गोळी धरतोय त्यावेळेस थोडंसं आपल्याला कडू किंवा कसं तरी चव लागन, पण ते आपल्याला काय करायचं आहे लागू द्या, फक्त ते गिळू नका, गिळलं तरी काय हरकत नाही पण गिळू नका. आपल्याला काय करायचं आहे जो त्याच्यामधून जो आता लाळ आपली बाहेर येणार आहे, कारण ह्याच्या कापरामुळं काय होतंय आपल्याला लाळ निर्माण होते आणि ती लाळ काय करायची आपल्याला ते दाबून धरलेली आपल्याला लाळ अशी गाळायची. तर ह्या अशाच पद्धतीने लाळ गाळल्याच्या नंतर त्याच्यामधले जे मेलेले किडे आहेत ते पण बाहेर निघतात. आणि दुसरं म्हणजे काय मित्रांनो, लाळ अजिबात गिळू नका, कारण ज्यावेळेस किडे निघणार आहेत त्या टायमिंगला ती लाळ तुम्ही गिळू नका. अगोदरची गिळू शकता पण ते नंतरची गिळू नका, कारण काय आहे तर त्याच्यातून ज्यावेळेस आपण लाळ गाळतो त्याच्यामध्ये किडे पण निघू शकते, त्याच्यामुळे लाळ गिळू नका, आ, ते तशीच लाळ गाळत राहायचं आहे. आणि काय करायचं आहे आपल्याला, हे अशीच गोळी पाचच मिनिटात आपल्याला काय होते दाढदुखी थांबते आपली. आणि जर आपल्याला आता सूज कमी करायची, सूज काय लगेच कमी होत नाही, तुम्ही म्हणसान कसं असतं तूप खाल्लं की रूप येत नसतं, म्हणून हे काय करायचं तुम्ही म्हणसान की आता हे गोळी खाल्ली मी माझी लगेच सूज कमी होईल, तर सूज लगेच कमी होत नसती. त्याला चार ते पाच दिवस तुम्ही काय करायचं, रोज चार ते पाच दिवस फक्त तुम्ही ही गोळी अशाच पद्धतीने ठेवा आणि मग बघा तुमचा रिझल्ट, तुमचं तोंड सुजलेलं सुद्धा कमी येणार, दाढ ठणकायची पण कमी होणार आणि जे सूज आहे ते सूज तर शंभर टक्के कमी होणार आणि जे आतमध्ये जे कीड आहे ते किडे पण निघून जाणार. तर अशाच पद्धतीने मित्रांनो आता तुम्ही घरच्या घरी तुमची दाढीचा ठणक कमी करू शकता, दाढीची आलेली सूज कमी करू शकता किंवा इन्फेक्शन झालेलं सुद्धा कमी करू शकता. आणि त्याच्यामध्ये पू जरी झाला असेल तरी त्याचा पूसुद्धा नाहीसा होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने घरगुती औषध करू शकता. धन्यवाद.